हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार, बोला दादा.
हवामान अभ्यासक todkar साहेब बोलतात का?
हो, मीच बोलतोय, बोला ना.
अ, सर, आतापर्यंत तुमचे हवामान जे आहे अंदाज ते खरे ठरले आहेत आणि आज आहे सात मे दोन हजार पंचवीस आणि आजपासूनचा पुढचा हवामान अंदाज कसा असणार आहे? कारण की भरपूर शेतकऱ्यांना प्रश्न पडले की आमच्या भागात गारपीट आहे, मग आता पुढचे दिवस पुढच्या दिव दिवसामध्ये कसा पाऊस असेल किंवा गारपीट होणार का अवकाळी होणार, वारा वारा वगैरे वगैरे कसं असणार आहे?
नक्कीच. आता आज जी सात मे आहे, आज सुद्धा मोठी पावसाची तारीख आहे. आज खानदेशच्या सर्व तालुक्यांना, आता कोणी म्हणेल की आमचा कोणता तालुका सुटलाय, तर खानदेशचे सर्व तालुके ज्यामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार, शहादा, नंदुरबार शहादाला पुढील तीन ते चार तासामध्ये आजच्या सात मेला बारा वाजेपर्यंत पाऊस दाखल होईल.
हम्म हम्म. हा. हा. हम्म. हा.
तर महाराष्ट्राच्या आणि मराठवाड्याच्या बहुतांश भागांमध्ये आजचा पाऊस आपला प्रभाव टाकणार आहे.
हम्म.
त्यामध्ये गारपिटीचे पण चान्सेस आहे. शेतकऱ्यांना आपण या अगोदर सुद्धा पूर्वकल्पना दिली आहे.
हा.
तर हे जे गोष्टी आहेत ह्या गोष्टी सुरुवातीपासून आपण जिल्ह्यानुसार जर सांगायला सुरुवात केली तर शेतकऱ्यांनी त्या शेवटपर्यंत ऐकायच्यात, कारण की आपला जो शेतमाल आहे यापेक्षा महत्वाचा आपला जीव आहे, आपल्या जनावरांचा जीव आहे.
हा. हो ना.
तर यांना या वेळेला आपल्याला सुरक्षित ठिकाणी हलवायचं आहे आणि त्यातली त्यात आज लग्न तारीख सुद्धा आहे, त्यामुळे ज्यांच्या कुणाच्या लेकीबाईचे लग्न असतील आजच्या डेटला तर कुठली खबरदारी घ्यायची हे आपल्या आजच्या रेकॉर्डिंगमध्ये त्यांना मी सांगणार आहे.
हम्म. हम्म. हा.
तर बघा, आज लवकरच खानदेशच्या नंदुरबार आणि धुळ्यामध्ये जवळपास पुढील तीन ते चार तासामध्ये म्हणजे दोन अडीच वाजेच्याही अगोदर हा पाऊस दाखल होईल.
हा.
नाशिक क्षेत्राच्या इगतपुरी, सिन्नर पट्ट्यातही आज गारपिटीचे चान्सेस आहेत.
हा.
वैजापूर, कन्नड, सिल्लोड भाग देखील सवडकर सर आज पावसाच्या आणि अवकाळी रडारवरती आहे.
हा. हा. हा.
त्यानंतर जामनेर, अजिंठा लेणी परिसर, भोकरदनचे सर्व गावं आज अवकाळी वाऱ्यावरती किंवा काही ठिकाणी पावसावरती आज आहेत.
हम्म. हा.
त्यानंतर जाफराबाद साहजिकच आहे, देऊळगाव राजा, लोणार परिसर, अकोला, उत्तर भाग, शेवगाव, खामगाव जे काही विदर्भाचे उत्तरेकडील तालुके आहेत हे देखील आहेत.
हम्म. हा.
पण त्याचबरोबर जालना जिल्ह्यातही संध्याकाळच्या वेळेला दिवस मावळताच्या कंडिशनमध्ये वातावरण राहील.
हम्म.
साहजिकच आहे, जालन्याला पाऊस येतोय म्हटल्यानंतर तो हिंगोलीपर्यंत, वाशिमपर्यंतही मजल मारणार आहे.
हा.
काही ठिकाणी हा भाग सोडणार आहे, कारण की हा मान्सूनचा पाऊस नाही सर्वदूर पडायला.
हा. हा.
मान्सून सुद्धा सर्वदूर पडत नाही. आजकालच्या दोन चार वर्षाचा रेकॉर्ड काढला तर मान्सून सुद्धा एका दिवसामध्ये सर्व कव्हर करत नाही, फक्त आभाळ सर्व कव्हर करेल पण वारं कव्हर हा सर्वदूर राहणार आहे.
हम्म. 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 हा. हा.
तर बघा, त्यानंतर अहिल्यादेवी नगर परिसराच्या दक्षिण आणि उत्तर काही ठिकाणी पश्चिम भागातही वादळी पावसाचे चान्सेस आहेत.
हम्म.
पुण्यापर्यंत, पुण्याच्या पश्चिम जुन्नर पट्टा, मुळशी पट्टा या भागात देखील मजल आहे.
हा.
आता वळूयात दक्षिण महाराष्ट्राकडे. दक्षिण महाराष्ट्राची परिस्थिती अशी आहे सवडकर सर की सध्या डब्ल्यू डी गुजरात मार्गे प्रस्थान करतो, त्यामुळे उत्तर भारता उत्तर महाराष्ट्राला आणि उत्तर भारताच्या एम पी लगतच्या भागांना तो झोडपून काढणार आहे.
हा. हम्म.
हा.
पण दक्षिण महाराष्ट्र जे काही सांगली, सोलापूर मुहूर्त इथे काय होणार आहे की जे आलेलं बाष्प आहे हे काही मोजक्या भागांना आपला अवकाळी प्रभाव करून टाकेल.
हम्म.
पण सांगली, सोलापूर, धाराशिवसाठी मोठी जी तारीख आहे ही पुढे आहे अकरा मे ते तेरा मेच्या कालखंडामध्ये.
हा. हा.
तर आता वळूयात नांदेड जिल्ह्याकडे.
हा हा.
नांदेड परभणीचा जो भाग आहे सवडकर सर, हा देखील ह्या उर्वरित बाष्प म्हणजे काय होईल की परभणीमध्ये काही ठिकाणी कनेक्ट वातावरणाचं कनेक्शन जे आहे ते तालुक्यानुसार वेगळं राहील.
हा. हम्म. हम्म.
माजलगाव पट्टा, परळी वैजनाथ पट्टा, गेवराई पट्टा असेल, ह्या भागामध्ये आज अंबड सुद्धा आहे.
हम्म. हम्म.
तर ह्या पट्ट्यामागे हे वातावरण कन्वर्ट होऊन आपल्या नांदेड परिसराकडे, वसमतच्या काही तुरळक भागाकडे, जसं की काल दोन दिवसापूर्वी सुद्धा असं झालेलं आहे, त्याच पद्धतीने इथे राहील.
हा हा. हो सर. हम्म.
आता वळतोय पूर्व विदर्भाकडे. साहजिकच आहे अकोल्यापर्यंत पाऊस मजल मारतोय, त्यानुसार पलीकडे सुद्धा गरमीची लेवल आणि वाऱ्याची तीव्रता त्या पद्धतीने आहे.
हा.
हे उष्णकटिबंध जे काही डब्ल्यू डी बनलेलं आहे याचा साहजिक परिणाम अकोला, अमरावती, नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा प्रभाव टाकणार आहे.
हा. हम्म.
वर्ध्यात काही मोजक्या ठिकाणी ते चंद्रपूरला सुद्धा आजची तारीख कमी अधिक प्रमाणात, तर पुढच्या दोन चार तारखा ज्या आहेत, ज्या म्हणजे अकरा दहा या कंडिशनच्या आहेत, त्या देखील गारपिटीच्या रडारवरती घेऊन येत आहे.
हम्म. हम्म.
तर आजच्या या रेकॉर्डिंगमध्ये खबरदारी कुठे घ्यायची आहे, तर सर्वाधिक लवकर दुपारच्या वेळेचे जे लग्न आहेत, ज्याला आपण कधी बारा साडेबाराचा मुहूर्त येतोय, पण आपल्या काही करामतीमुळे तो मुहूर्त दोन अडीच वाजेपर्यंत जातोय, त्या करामती आपल्याला टाळायच्या आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
दो साडेबारा वाजता बरोबर जालन्याच्या सर्व भागांचे लग्न झाले पाहिजे.
हम्म.
छत्रपती संभाजीनगरला साडेबाराचाच टाइम आहे, पण कदाचित वाऱ्याची लेवल कमी अधिक झाली तर दोन अडीच वाजेपर्यंत हा पाऊस दाखल होईल.
हा.
बुलढाणा सेम कंडिशन आहे, चार पाच वाजेपर्यंत पाऊस दाखल होईल. जालन्याच्या घनसावंगी, अंबड, परतूर, मंठा या भागाकडे पाच साडेपाच किंवा संध्याकाळपर्यंत हा पाऊस दाखल होईल.
हा.
हम्म
आणि सर आता आजपासून म्हणजे आपण जर पाहिलं तर हे सर मान्सून पूर्व पाऊस आहे, मग याचा परिणाम पुढच्या मान्सून म्हणजे जूनच्या पावसामध्ये काय होईल का?
नक्कीच. आणि गुड क्वेश्चन विचारलाय. हा प्रश्न शेतकऱ्यांना देखील पडलेला असतो आणि विशेष म्हणजे ज्यांना कोणाला हा प्रश्न पडला असेल त्यांचं उत्तर मी त्यांना त्याच पद्धतीने देणार आहे.
हा. हा. हा.
पण हा जो रेकॉर्डिंग असेल, हा जो ऑडिओ आहे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचा आहे आणि चांगले प्रश्न हवामान अभ्यासक विषय जे शेतकरी जे शेतकऱ्यांची मुलं, उदाहरणार्थ तुम्ही सुद्धा आहे सवडकर सर, जे विचारित असतील, तुमच्या मनातले जे प्रश्न विचारत असतील त्याचा सपोर्ट देखील करायचा आहे.
हा. हा. हा.
तर बघा, मान्सूनवरती असा परिणाम होणार आहे.
हा. हम्म.
मान्सून हा ठराविक काळामध्ये वेळे अगोदर सुद्धा येण्याचे चान्सेस बातम्यामध्ये हवामान तज्ज्ञांच्या मार्फत जे जागतिक लेवलला असतील किंवा आपल्या भारतीय राष्ट्रीय लेवलचे असतील, I am D असेल किंवा कुठल्याही संस्थेने दिले आहेत की मान्सून यंदा वेळेवर येणार आहे.
हम्म. हम्म.
पण कदाचित ह्या पावसामुळे, सतत पडणाऱ्या पावसामुळे ह्या आठवड्याभर पावसाचं वातावरण तर कंटिन्यू आहेच, पण यामुळे एक परिणाम मात्र नक्की होऊ शकतो.
हा.
ऐन वेळेला मान्सून आल्याच्या नंतर सायक्लॉनिक सिस्टम ही अरबी समुद्र असेल किंवा बंगालच्या उपसागर असेल, इथे बनण्याचे चान्सेस जास्त आहेत.
हा. हा.
त्यामुळे पाऊस डायव्हर्ट होऊन एखाद्या राज्याला देखील जाऊ शकतो हे सायक्लॉनिक स्थितीमुळे.
हम्म.
पण या अगोदर एक दिलासादायक गुड न्यूज सुद्धा आहे की या अगोदर सुद्धा असाच पाऊस जूनमध्ये पहिल्या आठवड्यामध्ये तर काही ठिकाणी आठ नऊच्या कालावधीमध्ये मृग नक्षत्राच्या पिरियडमध्ये अवकाळी सुद्धा बरसणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यावरती शेतकऱ्यांच्या पेरण्या देखील होऊ शकतात.
हा.
पण मान्सून आल्याच्या नंतर एकदा दहा ते बारा दिवसांची दडी सुद्धा मारण्याचे चान्सेस याच्यामध्ये बऱ्याचशा भागांमध्ये आहे.
हम्म.
कालांतराने आपण हे भाग सुद्धा जाहीर करणार आहोत, पण अजून याला अवधी आहे, त्यामुळे आज त्या जिल्ह्यांची नावं आपण घेऊ शकत नाहीये.
हम्म.
तर विशेष म्हणजे परिणाम बघायचा काय होईल, हा पाऊस जवळपास सोळा मे पर्यंत दक्षिण महाराष्ट्राच्या बहुतांश भागांमध्ये कर्नाटकसह गारपिटीचा रडार घेऊन बरसतोय.
हा. हम्म.
ठीक आहे, तर ह्या कालखंडामध्ये काय होणार आहे की जो डब्ल्यू डी म्हणजे उत्तरेकडनं पूर्वेकडे जाणारा जो प्रवाह आहे या प्रवाहामुळे येणाऱ्या मान्सूनला कदाचित चार दिवस किंवा पाच दिवसाचा वेळ अजूनही लागू शकतो.
हम्म. हा. हम्म. हम्म.
आपण तर पाच सहा दिवस म्हटलं तरी असलो तरी आठ एक दिवसाचा अजूनही वेळ लागू शकतो.
हम्म.
त्यामुळे हा पाऊस आठ दिवसाच्या लांबणीवरती जाण्याचे चान्सेस असतात.
हम्म.
त्यानंतर आल्याच्या नंतर ज्या ठिकाणी आपण बघतोय की मुंबई कोकण किनारपट्टीवरती पाऊस रमतोय, त्यानंतर तिथे थंड वातावरण तयार झालं की हाय प्रेशर म्हणजे पश्चिम महाराष्ट्राला याचा चांगला प्रादुर्भाव माहिती आहे की आलेले ढग नुसते काळेभोर राहतात, ह्युमिडिटीची लेवल म्हणजे गरमीची प्रमाण कमी राहतं, आर्द्रतेमध्ये बरीचशी घट होते, त्यामुळे पाण्याच्या थेंबाची जाडी बनत नाही, पेरणीयोग्य पाऊस पडत नाही त्या कालखंडामध्ये.
हम्म. हम्म.
तर असे प्रकार आढळून येतील.
हम्म.
आपण कालांतराने याची सटीक माहिती सुद्धा स्पेशल व्हिडिओ सुद्धा आपण याच्यासाठी देऊया.
हम्म.
तर अजून काही प्रश्न असतील शेतकऱ्यांचे तर आपण कमेंटमध्ये तुम्ही विचारत चला, कमेंटला उत्तर देखील सवडकर सर तुम्ही त्यांना विचारत चला. ठीक आहे.
हम्म. बर सर, विविध संस्थांच्या माध्यमातून संपूर्ण पावसाळ्याचा हवामान अंदाज जाहीर झालेला आहे. त्यांनी सांगितले की सरासरीपेक्षा यावर्षी एकशे सहा टक्के पाऊस आहे. तुमचा अंदाज काय सांगतोय सर?
नक्कीच. आता काय झालं, दोन हजार चोवीस मध्ये आपण एक रिपोर्ट दिलाय अरबी समुद्रातल्या हालचालींवरती आपण तो वेग पाहिला आणि जानेवारी महिन्यामध्ये दोन हजार पंचवीसच्या कालखंडामध्ये एक रिपोर्ट दिलाय, त्यावेळेस ब्याण्णव टक्केवारी आपण सांगितली होती.
हा. हा हा.
त्यानंतर पाच मार्चला आपला फायनल रिपोर्ट असतो, त्यानंतर आपला रिपोर्ट चेंज होत नाही. तर गेल्या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये त्र्याऐंशी टक्के टक्केवारी निघाली, त्या पद्धतीने तो पाऊस झालाय.
हा. हा.
त्या कालखंडात दोन हजार तेवीस मध्ये टक्केवारी आपली पाहिली तर ती सत्तेचाळीस टक्के होती, तशा पद्धतीने अर्धाच पावसाळा झालाय, जवळपास दुष्काळ चिन्ह आपल्याला पाहायला मिळेल.
हा.
पण यंदाची टक्केवारी त्र्याण्णव पॉईंट सत्तर वरती जाते, त्यामुळे त्र्याण्णव टक्के पॉईंट पॉईंट पाऊस हा गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये दहा टक्के वाढ होण्याचे चान्सेस जास्त आहेत.
हा. हम्म.
काही भागांना जे काही आपण म्हणतोय आवर्षणग्रस्त प्रणाली, हा मुख्य विषय कुठल्याच माध्यमातून तुम्हाला ऐकायला मिळणार नाहीये.
हम्म.
तो विषय म्हणजे काय की ऐन वेळेला ढगांचं डायव्हर्जेशन होणं, आपल्या गावावरती ढग येणं, अचानकच पाच सहा गाव भरपूर घेणार नाही, आपल्या गावाला सलग सलग पंधरा ते एक महिना महिना सोडणं आणि त्या काळामध्ये फक्त पिकापुरता पाऊस पडणं, असे प्रकार देखील महाराष्ट्रात घडलेले आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
जालन्याची आपण उत्तर बाजू जर आजच्या डेटला सांगायची म्हटलं तर दोन हजार तेवीस पेक्षाही भयानक दुष्काळ तिथे आज जाणतोय. टँकरची जर रेंज पाहिली आपण तर जवळपास त्यांना चोवीस महिने झाले टँकर सारखा चालू आहे.
हम्म. हा हा.
Todkar सर, तर असे भाग सुद्धा यंदा निर्मित होण्याचे चान्सेस आहेत.
हा.
कालांतराने आपण हे देखील माहिती घेणार आहोतच. हे भाग मान्सून आल्याच्या नंतरच समजतात. मान्सून ज्यावेळेस मान्सून जून मधल्या पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला त्या केरळ किंवा महाराष्ट्राच्या कुठल्या दिशेमध्ये जर आला तर आपण त्या अवर्षणग्रस्त भाग देखील माहिती शेतकऱ्यांना देऊयात. आणि विशेष म्हणजे ह्या अवकाळीमध्ये जे आपण सजेशन सांगितले सुरुवातीपासून त्या सजेशनचं पालन करायचंय, कारण की विजांचा धोका हा सर्वाधिक आहे, गारपिटीचे रडार बनतायत आणि त्यापेक्षाही यावर्षी हाय प्रेशर म्हणजे वारं भयानक, वारं काहूर ज्या गोष्टी आपण म्हणतोय ह्या गोष्टी देखील यंदा पाहायला मिळणार आहे. शेतकऱ्यांचे जे पत्रा वगैरे असतील, शेड्स असतील ते मजबूत करण्याचं काम आपण करायचं आहे. आणि विशेष म्हणजे ज्यांच्या कोणाकडे जनावरं असतील तर त्यांची काळजी आपल्याला विशेष पद्धतीने याच्यामध्ये घ्यायची आहे, कारण की सर्वाधिक घाला हा जनावरांवरती बसतोय. माणूस कुठल्याही क्षणी सुरक्षेच्या ठिकाणी फास्ट पळतोय, पण जनावरांच्या बाबतीत ही गैरसोय होता कामा नये.
हम्म.